हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचे चाळीस दिवस क्रूरपणे छळ करण्यात आला. महाराष्ट्राचे दैवत असलेले दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा छळ करणारा क्रूरकर्मा औरंगजेबाचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये थडगं आहे. या थडग्याच्या बांधकामावर हजरत औरंगजेब नावाने बोर्ड लावला. क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर राजकीय नेते व मुस्लिम समाजाचे लोक गलीब चादर व मुला फुलांच्या माळा चढवून त्याच्यासमोर नतमस्तक होऊन नमाज पठण करतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या गॅझेटमध्ये क्रूरकर्मा औरंगजेबाच्या पडद्याभोवती जेवढे बांधकाम आहे त्यापेक्षा जास्त बांधकाम या ठिकाणी नव्याने करण्यात आले. हे बांधकाम करीत काढण्यात यावं हे बांधकाम त्वरित काढण्यात यावं याकरिता सांगलीचे आज हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व माजी नगरसेविका स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी राजीव जाधव, प्रसाद रिसवडे, संजय जाधव, पृथ्वीराज भैया पवार व मोठ्या संख्येने हिंदुत्व कार्यकर्ते उपस्थित होते. Zee news Marathi.
औरंगजेब, औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर. अबू आझमीचं करायचं काय? अबू आझमीचं करायचं काय? ओवैसीचं करायचं काय? अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की.
सांगलीमध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हिंदू एकताच्या वतीनं माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. खरं म्हणजे आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी जाणार होतो आणि औरंगजेबाच्या थडग्याच्या समोर आम्ही आंदोलन करणार होतो, परंतु आज आम्हाला जिल्हाबंदी केलेली आहे, त्यामुळे आज आम्ही याच ठिकाणी आंदोलन करतो आहोत. आज आपण बघितलं तर तारखेनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे. तर ज्या छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराजां म्हणजे आमचं त्यागाचं स्वरूप आहे, ते म्हणजे धर्मनिष्ठ आणि त्याचप्रमाणे राष्ट्रभक्त आहेत की ज्यांच्यावर त्यांचा मृत्यू हाल हाल करून हे औरंगजेबाने केलेला आहे. आज छावा चित्रपट येतोय, संपूर्ण देश रडतोय, त्यांच्या अश्रूचं अश्रू आम्ही वाया जाऊ देणार नाही. या त्या औरंगजेबाचं थडगं इथून उकळून काढून समुद्रात फेकावं अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. औरंगजेब हा आतंकवादी होता, क्रूरकर्मा होता, हिंदूंची देवळं ज्यांनी फोडली, हिंदूंच्या मूर्त्या ज्यांनी फोडल्या, महिलांच्यावर अनेक लोकांच्यावर, महिलांच्यावर बलात्कार घडले. तर असे जे असा जो शासक होता, क्रूर शासक होता, तर त्या शासकाची एक निशाणी देखील आमच्या या परमपवित्र महाराष्ट्रामध्ये आम्ही ठेवू देणार नाही. त्याचं जे थडगं आहे ते काढून समुद्रात फेकून द्यावं अशी आज आम्ही मागणी केलेली आहे. जरी ए एस आयच्या अंतर्गत जरी ही कबर असली तरी देखील आज देशामध्ये हिंदुत्ववादी केंद्र सरकार आहे, राज्य सरकार हिंदुत्ववादी आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे नक्कीच ज्या पद्धतीनं अफजल खानचं थडगं इथून उकडून काढून फेकण्यात आलं त्या त्या आणि अतिक्रमण काढण्यात आलं, त्याच पद्धतीनं इथलं अतिक्रमण निघेल आणि या मातीमध्ये त्याला जसं गाडलं त्याचं प्रतीक म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी ते काढून आम्ही त्याला समुद्रात फेकून देऊ असं या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे.
करण्यासाठी आज बलिदानाच्या दिवशी संभाजी महाराजांच्या हे आंदोलन आज आम्ही उभा केलेलं आहे. औरंगजेबाचं जे राज्यामध्ये ठिकठिकाणी उदात्तीकरण चालू आहे, सभागृहामध्ये सुद्धा अबू आझमीसारखी अवलाद त्या ठिकाणी त्याचं उदात्तीकरण करते आहे. त्याचबरोबर असदुद्दीन ओवैसीसारखी अवलाद औरंगजेबाच्या खडग्यावर जाऊन गलब चढवून त्या ठिकाणी नतमस्तक होते आहे. या सगळ्या गोष्टी या शिवभक्तांना संताप आणणाऱ्या गोष्टी आहेत, ह्या ताबडतोब थांबल्या पाहिजेत. अनेक हिंदुत्ववादी नेते औरंगजेबची कबर उखडून टाकून द्या अशा पद्धतीची मागणी करतायत. सरकार म्हणतंय की आमच्या हातामध्ये हे नाही, हे पुरातत्व विभागाच्या हातामध्ये आहे. राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदुत्ववादी मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, देशाचे पंतप्रधान हिंदुत्ववादी आहेत नरेंद्रभाई मोदी, आणि त्यांच्या अधिकारामध्ये हे पुरातत्व खातं आहे. त्या अधिकाराचा वापर करून हे क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाचं थडगं उपटून काढून अरबी समुद्रामध्ये फेकून द्यावं आणि त्याचा उदो उदो थांबावा अशी मागणी आज या ठिकाणी आम्ही करण्यासाठी आलेलो आहोत. या आंदोलनाची दखल घेऊन हिंदुत्ववादी आमदारांनी सभागृहाचं कामकाज बंद पाडलं पाहिजे, सभागृहाला डोक्यावर घेतलं पाहिजे आणि हीच वेळ आहे औरंगजेबाच्या थडग्यावर घाव घालण्याची आहे आणि तो घाव घालण्यासाठी हिंदू एकता आंदोलन रस्त्यावर उतरलेले आहे आणि त्याची दखल सरकार घेईल याची आम्हाला खात्री आहे.
हिंदू एकता आंदोलनाचे हजारो कार्यकर्ते कार्यालयामध्ये.